बिग बॉस मराठीच्या घरात अगदी पहिल्या दिवसापासून घर गाजत ठेवलेल्या निक्की तांबोळीबद्दल तुम्हाला या गोष्टी माहीत आहेत का? निक्की तांबोळी सध्या बिग बॉसच्या घरात अनेक वाद करत असताना दिसत आहे. मात्र तिचे खरे आयुष्य देखील अनेक वादांनी भरलेलं आहे. एकवीस ऑगस्टला निक्कीचा जन्म महाराष्ट्रातील औरंगाबाद या ठिकाणी झालं. तिचं शालेय शिक्षण देखील औरंगाबाद येथेच झालं. तिच्या वडिलांचे नाव दिगंबर तांबोळी असे असून तिचे वडील एक्साईल इंडस्ट्रीमध्ये नोकरी करत आहेत. तर आई प्रतिभा तांबोळी ही गृहिणी आहे. निक्कीचं महाविद्यालयीन शिक्षण किशनचंद चेलाराम कॉलेज येथून झालं. निक्कीला नेहमीच मॉडेलिंगची आवड होती. त्यामुळे तिने आपला मोर्चा मॉडेलिंग क्षेत्रात वळवला आणि मुंबईतील डोंबिवली येथे ती राहू लागली. वयाच्या एकविसाव्या वर्षी तिने या क्षेत्रात पदार्पण केलं आणि आज ती या क्षेत्रात आपली कारकीर्द घडवताना दिसत आहे. तिने दोन हजार अठरामध्ये तेलुगू सिनेमात लीडची भूमिका साकारली होती. त्यानंतर तिला दोन हजार एकोणीसमध्ये राघव लॉरेन्स यांच्या कंचना थ्री या या चित्रपटातून लोकप्रियता मिळाली. छोट्या पडद्यावरती देखील निक्कीने आपली जादू दाखवली आहे. तिने हिंदी बिग बॉस चौदामध्ये भाग घेतला होता आणि त्यात ती सेकंड रनरअप बनण्यात यशस्वी झाली. तसंच निक्की खतरो के खिलाडी या शोमध्ये देखील दिसली होती. त्यावेळी निक्की तांबोळीचे नाव प्रतीक सहजपाल याच्यासोबत जोडले गेले होते. दोघेही रिलेशनमध्ये असल्याचं दिसत होतं. निक्कीने हिंदी बिग बॉस चौदामध्ये तिच्या आयुष्यात घडलेल्या घटनेचा मोठा खुलासा केलेला आहे. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी जेव्हा तिला मॉडेलिंग क्षेत्रात ती स्ट्रगल करत होती तेव्हा तिला किडनॅप करण्यात आलं असल्याचा मोठा खुलासा निक्कीने केला आहे. त्यात तिने सांगितलं होतं की ती वयाच्या एकोणीसाव्या वर्षी जेव्हा तिला इंटरनॅशनल मॉडेलिंग असाइनमेंटसाठी ती गेली होती तेव्हा तिला किडनॅप करण्यात आलं होतं. हा मोठा खुलासा करत असताना निक्की ढसाढसा रडत होती. आई वडिलांनी ही गोष्ट कोणाला सांगू नको असं बजावलं होतं. मात्र हे किडनॅपिंगचं कृत्य कोणी केलं हे निक्कीने सांगितलं नाही. तसेच दोन हजार एकोणीसमध्ये निक्कीला खूप मोठा धक्का बसलेला होता. तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तिच्या सख्ख्या भावाचं कोविडमुळे निधन झालं होतं. तेव्हापासून निक्की स्वतःचा वाढदिवस कधीच साजरा करत नाही. सध्या निक्की बिग बॉस मराठीच्या नवीन सीझनमध्ये दिसत आहे. ती पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे. आता प्रेक्षकांना तिची चांगली बाजू देखील दिसायला लागली आहे. तर तुम्हाला निक्कीचा गेम कसा वाटतो? निक्की या सीझनची विनर होऊ शकते का? काय वाटतंय तुम्हाला? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.